नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision G K Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक या पदासाठी एकूण किती अर्ज आले होते आणि त्यांचा कट ऑफ किती मार्कापर्यंत लागू शकतो या संदर्भामध्ये आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण एकूण बत्तीस जिल्हा न्यायालय आणि मुंबईमधले एकूण तीन जिल्हा न्यायालय यांच्यामध्ये आपल्याकडे एक भरती निघाली होती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे बघा पाच हजार सातशे त्र्याण्णव एवढ्या पदाची आपल्याकडे एक जाहिरात निघाली होती विद्यार्थी मित्रांनो, आणि आपण ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज केला होता आणि आपली परीक्षा झाली होती. विद्यार्थी मित्रांनो, आपली परीक्षा बघा पाच फेब्रुवारी असेल, सात फेब्रुवारी असेल, आठ फेब्रुवारी असेल, बारा असेल किंवा चौदा असेल यांच्या दरम्यान आपली या ठिकाणी ऑनलाईन परीक्षाही झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी आपल्याकडे एकूण जागा किती होत्या, पाच हजार सातशे त्र्याण्णव या ठिकाणी आपल्याकडे एकूण जागा या ठिकाणी आपल्याकडे आल्या होत्या. बघा यामध्ये एकूण बघा लघुलेख लघुलेखसाठी आपल्याकडे एकूण सातशे चौदा या ठिकाणी जागा आपल्याकडे आल्या होत्या. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या ठिकाणी आपल्याकडे तीन हजार चारशे पंच्याण्णव एवढ्या जागा कनिष्ठ लिपिक या पदाकरता आपल्याकडे एवढ्या जागा आल्या होत्या. आणि खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, शिपाई आणि हमाल या पदाकरता आपल्याकडे पंधराशे पंच्याऐंशी एवढ्या आपल्याकडे जागा आल्या होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी खाली बघू शकता तुम्ही शिपाई हमाल यांना प्रत्येक जिल्ह्यासाठी एकूण किती अर्ज आले होते. बघा शिपाई आणि हमाल या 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 पदासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकूण किती अर्ज आले होते तुम्हाला लक्षात येऊन जाईल की तुम्हाला एका जिल्ह्यामध्ये किती कॉम्पिटिशन आहे तुम्हाला या ठिकाणी बघा लक्षात येऊन जाईल. बघा या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये बघा बारा हजार तीनशे सात या ठिकाणी या ठिकाणी अर्ज आले होते. अकोला जिल्ह्यामध्ये बघा पाच हजार तीनशे सतरा या ठिकाणी अर्ज आले होते. अमरावती जिल्ह्यामध्ये बघा दहा हजार चौदा या ठिकाणी अर्ज आले होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा आठ हजार छप्पन या ठिकाणी आठ हजार एकशे छप्पन या ठिकाणी अर्ज आले होते. बीडमध्ये बघा बीड जिल्ह्यामध्ये बघा पाच हजार दोनशे सत्त्याऐंशी या ठिकाणी शिपाई आणि हमाल यांना अर्ज आले होते. बघा भंडारा जिल्ह्यामध्ये बघा सत्तावीसशे सत्त्याण्णव या ठिकाणी भंडारा जिल्ह्यामध्ये अर्ज आले होते. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघा सात हजार सात या ठिकाणी अर्ज आले होते. बघा सिटी सिव्हिल कोर्ट मुंबई बघा मुंबईमध्ये या ठिकाणी सर्वात जास्त अर्ज आलेत बघा पंधरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी बघा पंधरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी एवढे अर्ज हे मुंबईमध्ये आले आहेत बघा. सी एम एम मुंबईमध्ये बघा बाराशे बाराशे साठ या ठिकाणी अर्ज आले होते. कोर्ट ऑफ स्मॉल केसेस एकोणतीसशे तीस या ठिकाणी अर्ज आले होते बघा. धुळे जिल्ह्यामध्ये बघा एक हजार सहाशे या ठिकाणी बघा सोळाशे सत्तेचाळीस या ठिकाणी अर्ज आले होते. गडचिरोली जिल्ह्यात बघा गडचिरोली जिल्ह्यात सर्वात कमी या ठिकाणी अर्ज आले बघा पंधराशे पंच्याण्णव एवढे अर्ज हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आले आहेत बघा. खाली बघा गोंदिया जिल्ह्यामध्ये बघा सतराशे अठ्ठ्याहत्तर, गोंदिया जिल्ह्यामध्ये सतराशे अठ्ठ्याहत्तर अर्ज आले होते. जळगाव जिल्ह्यामध्ये बघा पाच हजार पाचशे एकोणपन्नास या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये अर्ज आले होते. जालना जिल्ह्यामध्ये बघा पंधराशे दहा पंधराशे दहा या ठिकाणी अर्ज आले होते. जालनामध्ये पण खूप कमी अर्ज आले होते. कोल्हापूरमध्ये बघा आठ हजार सातशे तीन या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अर्ज आले होते. लातूरमध्ये बघा चार हजार चोपन्न या ठिकाणी अर्ज आले होते. नागपूरमध्ये बघा सात हजार सव्वीस या ठिकाणी नागपूर भागामध्ये शिपाई आणि हमाल या पदाकरता अर्ज हे आले होते बघा. बघा नांदेड जिल्ह्यामध्ये बघा तीन हजार तीनशे ब्याण्णव एवढे अर्ज हे नांदेड जिल्ह्यामध्ये आले होते बघा. नंदुरबारमध्ये बघा चार हजार पाचशे चौतीस या ठिकाणी अर्ज आले होते. नाशिकमध्ये बघा बारा हजार दोनशे त्रेचाळीस बघा या ठिकाणी पण खूप अर्ज आले होते बघा. बारा हजार दोनशे त्रेचाळीस या ठिकाणी ना नाशिक या ठिकाणी अर्ज आले होते. धाराशिव जिल्ह्यामध्ये बघा तीन हजार एकशे पंचेचाळीस या ठिकाणी अर्ज आले होते. परभणीमध्ये बघा दहा हजार तीनशे सहा या ठिकाणी पण खूप अर्ज आले होते बघा. दहा हजार तीनशे सहा एवढे अर्ज हे परभणी जिल्ह्यामध्ये आले होते बघा. पुण्यामध्ये बघा सोळा हजार दोनशे सत्तावन्न या ठिकाणी पण खूप अर्ज आले होते. सोळा हजार दोनशे सत्तावन्न या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये अर्ज आले होते. रायगडमध्ये बघा पाच हजार पाचशे पंच्याऐंशी एवढे अर्ज हे रायगड जिल्ह्यामध्ये आले होते. रत्नागिरीमध्ये बघा सत्तावीसशे ब्याऐंशी या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अर्ज आले होते. सांगली जिल्ह्यामध्ये बघा सव्वीसशे वीस या ठिकाणी अर्ज आले होते. सोलापूर जिल्ह्यामध्ये बघा पस्तीसशे या ठिकाणी अर्ज आले होते. वर्धामध्ये बघा अकराशे सहा या ठिकाणी अर्ज आले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तेरा हजार सहाशे एक्क्याऐंशी एवढे अर्ज आले होते. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघा चार हजार सहाशे आठ या ठिकाणी अर्ज आले होते. वाशिम जिल्ह्यामध्ये बघा तीन हजार प पस्तीस या ठिकाणी अर्ज आले होते. सातारा जिल्ह्यामध्ये बघा पाच हजार चारशे चाळीस या ठिकाणी अर्ज आले होते. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये बघा तेरा हजार सहाशे एक्क्याऐंशी एवढे अर्ज हे आले होते. बघा विद्यार्थी बघा टोटल अर्ज संख्या बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालय शिपाई आणि हमाल या पदाकरता आपल्याकडे टोटल दोन लाख सात हजार एकशे अठ्ठ्याहत्तर एवढे आपल्या या ठिकाणी अर्ज आले होते बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे शिपाई या पदाचा शिपाई आणि हमाल या पदाचा कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या उमेदवाराचे या ठिकाणी अठरा ते वीस मार्क बघा, ज्या उमेदवाराला या ठिकाणी अठरा ते वीस मार्क असतील त्यांनी पुढील ते ते विद्यार्थी मित्रांनो पुढील आपल्या या ठिकाणी क्वालिफाय होतील बघा. ज्या विद्यार्थी मित्रांना ऑनलाईन परीक्षेमध्ये अठराच्या समोर म्हणजे अठरा वीस बावीस म्हणजे या ठिकाणी तुम्हाला मार्क असतील ते विद्यार्थी या ठिकाणी पुढील टप्प्यासाठी क्वालिफाय असतील बघा. ज्यांना फक्त या ठिकाणी पेपर आपला खूप अवघड होता, टी सी एसने आपल्या या ठिकाणी पेपर घेतला होता आणि पन्नास टक्के असे विद्यार्थी होते ज्यांचा अभ्यासाशी काहीच संबंध नव्हता आणि असे बरेच विद्यार्थी होते ज्यांना दूरचे सेंटर दिल्यामुळे ते परीक्षेला गेले नाहीत, त्यामुळे या ठिकाणी आपला कट ऑफ खूप कमी झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. यामुळे कोणीही हताश व्हायचं नाही, सर्वांचाच पेपर खूप जास्त अवघड गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही एकदा सर्वांनी एकदा चेक करायचं आहे, आपल्याला रिस्पॉन्स आठ दिवसामध्ये आपल्याकडे येणार आहे बघा.
तुम्ही चेक करायचे. ज्यांना कोणाला अठरा ते वीस मार्क येत असतील त्यांनी पुढील तयारी करायची बघा विद्यार्थी मित्रांनो. आणि विद्यार्थी एज लिमिट पण जास्त होती, त्यामुळे पण आपल्या ठिकाणी कट ऑफ खूप कमी लागणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे आता लिपिकसाठी कट ऑफ किती असू शकतो? लिपिकची आपल्याकडे चाळीस मार्काची परीक्षा झाली होती, तर यामध्ये तुम्हाला बावीस ते पंचवीस मार्क ज्यांना पडत असेल बघा विद्यार्थी मित्रांनो, बावीसपासून समोर ज्यांना कोणाला मार्क पडत असेल त्यांनी समोरची तयारी करायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला पेपर खूप अवघड होता, बरेच विद्यार्थी या ठिकाणी अनुपस्थित होते आणि या ठिकाणी बरेच विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा काही संबंध नव्हता. अशा बऱ्याच कारणामुळे या ठिकाणी आपला कट ऑफ खूप कमी लागत आहे. त्यामुळे कोणीही हताश व्हायचं नाही, सर्वांनी पुन्हा तयारी करायची विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी आपला कट ऑफ खूप कमी लागत आहे, बावीस ते पंचवीस या ठिकाणी आपल्या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे कोणीही हताश व्हायचं नाही. बघा, त्यांनी पुढील तयारी करायची. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच सर्वांना बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे आता सतरा हजारपेक्षा जास्त पदाची आपल्याकडे पोलीस भरती निघत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे दहा हजार प्रश्नापेक्षा जास्त प्रश्नसंग्रह आपल्याकडे एक बघा ई बुक आहे, आपण ते तयार केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर ते कोणाला पाहिजे असेल तर त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता, कारण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी त्यामध्ये प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला ते एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. त्यामध्ये आपण चालू घडामोडी असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, सामान्य विज्ञान असेल, बाकी सर्व विषयाचे प्रश्न आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ते दहा हजार प्रश्न सर्वांनीच घ्यायला पाहिजेच, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे, ते सर्वांनीच घेतलं पाहिजे, कारण आपल्याकडे आता मोठी भरती निघत आहे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.